आंबा 30 नि 40 रुपये किलोन जातो, किलोन. मी प्रत्येक वेळी सांगतो, अरे मेल्यानो हे नका सांगत बसू, सगळ्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळी तुम्हाला 20,000 रुपयाचीच पेटी जातीये. आणि दुसरी गोष्ट, हा जो आंबा आहे दादा, हा सगळ्या कोकणामध्ये होत नाही, आमच्या चिपळूणमध्ये होत नाही, तुम्हाला माहिती आहे. जिथे म्हणून लॅटरेट स्टोन आहे म्हणजे जांभा दगड आहे, आणि जिथे खारी हवा आहे तिथेच फक्त हा आंबा होतो. सगळ्या कोकणामध्ये सगळ्यांचा आंबा होतो असं नाही, पण एक समज आहे की सगळ्यांच्याकडे हा आंबा होतो. आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा एकदा कधीतरी विचार करा, एकदा बैठक तुम्ही लावा, चांगले एक्सपर्ट कोणतरी बोलवा, आपण त्याच्यावर चर्चा करू आणि त्याच्यावर सुद्धा आपण मात करू, अशा प्रकारची विनंती करतो.
सीमाताई हिरे,
आणि म्हणून दादा, ह्या बजेटच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की सगळ्यांनी एक आर्थिक शिस्त आणा, तुम्ही खरंच शिस्त आणा, प्रशासनावर वचक बसवा, खरंच बसवा.
गोपीचंद पडळकर,
एक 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 मिनिट, एक मिनिट, एकच एकच आणि एकच सूचना करतो तुम्हाला दादा की MSCB मध्ये तुम्ही MSCBच्या मंत्री होतात, MSCB मध्ये सेक्शनल इंजिनियर पासून, एक मिनिट, एक ताई, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, MSCB मध्ये जो सेक्शनल इंजिनियर खालचा छोटा इंजिनियर असतो त्याचा जो फोन नंबर आहे, अरे सुरेशजी ऐका ना जरा एक मिनिट हो, मी शेवटची सूचना करतोय.
राहुल आहेर, राहुल आहेर, आमदार राहुल आहेर. अहो 32 मिनिटं झाली भास्करराव, मागच्या लोकांना वेळ मिळाला पाहिजे ना.
हो बाबा, शेवटची सूचना करतो, ऐका जरा. तर दादा, त्या MSCB मध्ये जो ज्युनियर इंजिनियर असतो त्याचा फोन नंबर जो असतो तो सीईचा पण फोन नंबर एकच असतो.
राजन नाईक, आमदार राजन नाईक,
आता लँडलाईन संपले, ऐका जरा एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट ऐका जरा. आता लँडलाईन संपलेत आणि म्हणून कुठेही त्यांना ट्रेस करायचं असेल तर त्या नंबरवर आपल्याला कुठेही ट्रेस करतो, कारण त्याची बदली झाली तरी नंबर तिथे तिथेच राहतो तो. त्या तशाच पद्धतीनं राज्यातल्या सगळ्या खात्यामध्ये पोलीस स्टेशन असेल, BDO असेल, तहसीलदार असेल, यांच्या कलेक्टरपर्यंतचे नंबर जर तेच ठेवलेत, अधिकारी बदलला तरी नंबर तेच, तर लोकांना संपर्काला खूप चांगलं जाईल. कारण आता लँडलाईन हा विषय संपून गेलेला आहे आणि म्हणून अधिकाऱ्यांना ट्रेस.
माईक चालू करा.
अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. सन 2025-2026 च्या अर्थसंकल्पात माझे विचार व्यक्त करण्याकरिता मी उभा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, एक अत्यंत यशस्वी आणि सर्वसामान्य जनतेच्या हितास्तव तसेच महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारा अर्थसंकल्प मांडल्याबद्दल माननीय अर्थमंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार व यांचे सरकारचे मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकरी, शेतमजूर, महिला, युवक, सर्वसामान्यांचे कल्याण याला केंद्रस्थानी ठेवून हा अर्थसंकल्पाची उभारणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, या दृष्टिकोनातून या अर्थसंकल्पाची रचना करण्यात आली आहे. त्यामुळे राज्याचा विकास यापुढे अधिक गतीने होणार आहे असा मला ठाम विश्वास आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारने केंद्र सरकार शासनाने राज्यासाठी भरीव अशी तरतूद केली. 2047 पर्यंत विकसित भारताच्या संकल्पपूर्तीसाठी महाराष्ट्र राज्याने 1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट ठेवले आहे. उद्योग क्षेत्रातील देशांतर्गत व परदेशी थेट गुंतवणुकीसाठी शासन सतत प्रयत्नशील असल्याने महाराष्ट्र राज्य मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी नुकतेच डावोस येथे जाऊन जागतिक उद्योग परिषद महाराष्ट्राचा वेगळाच ठसा उमटवला आणि महाराष्ट्रासाठी 15 लाख कोटी रुपयाची विक्रमी गुंतवणूक आणली. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी 100 दिवसाचा विकास आराखडा आखून जलद गतीने विकास करण्याचा नवा दृष्टिकोन व युनिक अशी संकल्पना स्थापित केली. यामुळे महाराष्ट्र शासना प्रशासनामध्ये एक वेगळीच चमक पाहायला मिळत आहे. याचा फायदा महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेला नक्कीच होईल असा मला ठाम विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान अंतर्गत सन 2025-26 मध्ये 24 लाख माझ्या भगिनींना लखपती करण्याचे उद्दिष्ट या सरकारने ठेवल्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार मानतो. बचत गटाच्या उत्पन्नाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल ची उभारणी होणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी सरकारचे हे पाऊल नक्कीच कौतुकास्पद आहे. माझ्या अध्यक्ष महोदय, ग्रोथ हब मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणजे ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यामध्ये वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर व माझ्या विरार आणि बोईसरचा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यापार केंद्र निर्माण होणार आहे. यामधून मला शासनाला विनंती करायची आहे की वसई विरार शहर महापालिका क्षेत्रातील नालासोपारा पश्चिम व वसई पश्चिम येथील सुमारे 1500 एकर शासकीय जागा आहे, शासकीय जमीन आहे. मुंबई महानगर विकास प्राधिकरणाकडून वांद्रे कुर्ला संकुल बीकेसीच्या धर्तीवर विकास केंद्र उभारण्यात यावे अशी मी विनंती करतो. वसई विरार महापालिका हद्दीत रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात कर्मचारी वर्ग नोकरीसाठी मुंबई उपनगर शहर, नवी मुंबई, ठाणे येथे प्रवास करतो. सदरी विकास केंद्राची उभारणी झाल्यास येथे उद्योग तसेच नोकरदार वर्गाला या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. अध्यक्ष महोदय, वाढवण बंदर एक मोठं बंदर जगातलं होत आहे. माझी शासनाला विनंती राहील की या प्रकल्पामुळे निर्माण होणाऱ्या रोजगारामध्ये आमच्या पालघर जिल्ह्यातील व वसई विरार मधील भूमिपुत्रांना प्राधान्याने रोजगाराची संधी उपलब्ध करून द्याव्यात.
अध्यक्ष महोदय, 3582 गावांना 14,000 किलोमीटर लांबीच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला जोडणारा निर्णय सरकारने घेतला आहे. मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवेवरून वसई, नालासोपारा व विरार यामध्ये जोडणारे 5 रस्ते यामध्ये आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वर्षाला 150 कोटी रुपये पॅचवर्कसाठी अध्यक्ष महोदय खर्च येतो आम्हाला. तर ह्या रस्त्याचा त्या रस्त्यामध्ये समावेश करण्यात यावा व या रस्त्याला कॉन्क्रिटीकरणासाठी शासनाने आम्हाला मदत करावी. अध्यक्ष महोदय, उत्तन ते विरार असा सागरी सेतू व जोड रस्ता 55 किलोमीटर लांबीचा व 87,427 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, येत्या 5 वर्षात एकूण 237.5 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित होणार आहेत. भाईंदर नायगाव दरम्यान वसई खाडीवरील प्रस्तावित मेट्रो मार्ग 13 सहित खाडी पुलाचा प्रस्ताव शासनाने मान्यता देऊन निधी उपलब्ध करून द्यावा व मेट्रो वसई विरारपर्यंत आणावी. अध्यक्ष महोदय, हे संवेदनशील सरकार मी मांडलेल्या सर्व मुद्द्यांचा गांभीर्यपूर्वक विचार करून वसई विरार क्षेत्रातील लोकांना न्याय देण्याच्या दृष्टीने सकारात्मक भूमिका घेईल असा मला विश्वास आहे. शेवटी मी एवढंच सांगेन की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय शिंदे साहेब, आदरणीय दादा यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रात अजून अधिक प्रमाणात प्रगती करणार आहे आणि हे महायुती सरकार 13 कोटी जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आहे. मी या सरकारचे अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
आमदार अर्जुनराव खोतकर. आमदार अर्जुनराव खोतकर.
माननीय अध्यक्ष महोदय, मी
ही चर्चा संपल्यावर देतो तुम्हाला,
सादर केलेल्या
चर्चा संपल्यानंतर द्यायची. अर्जुनराव बोला, खोतकर साहेब बोला, खोतकर साहेब बोला ना,
अर्थसंकल्पाचं त्यांनी मांडला ना अध्यक्ष महाराज एकदा.
बोला खोतकर साहेब बोला.
माननीय अर्थमंत्र्याचं अभिनंदन करण्यासाठी मी उभा आहे.
ही चर्चा संपल्यानंतर त्यांना संधी देऊ. नाही नाहीये, तुम्हाला बोलायचं का?
जो अर्थसंकल्प
पॉइंट ऑफ नंतर घ्या ना, अर्जुनरावचं होऊ द्या ना. जयंत पाटील साहेब त्यांचं झालं की घ्या ना, खोतकर साहेबाचं होऊ द्या तेवढं, ते झालं की घ्या. चला खोतकर साहेब घ्या.
अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला गेला.
अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना 3 तास आता दिलेले आहेत 6 वाजेपर्यंत. निम्मा वेळ सत्ताधारी पक्षाला, निम्मा वेळ विरोधी पक्षाला असं केलं पाहिजे. त्याच्यामुळं आता एक माणूस तिकडचं झाल्यावर एक माणूस सत्ताधारी पक्षाचा, मग एक माणूस विरोधी पक्षाचा, असं केलं पाहिजे.
आपण असंच घेतलंय, आपण
नाही, संख्याबळावर नसतं.
आपण पहिलं नाव घेतलं भास्करराव जाधवांचं, दुसरं नाव घेतलं आपण भाजपचं, तिसरं नाव घेतलं आपण खोतकर साहेबाचं. एक एकच घेतो ना. चला चला खोतकर साहेब घ्या तुमचं,
ज्येष्ठ सन्माननीय सदस्य
सुरू तर ठेवा माईक.
अध्यक्ष महोदय, मी माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे माननीय नाना पटोलेजी, जितेंद्र आव्हाड साहेब, मी, आम्ही सगळे वडेट्टीवार साहेब आम्ही गेलो होतो. त्यावेळी अजितदादांनी सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं तीच पूर्वीपासून प्रथा आहे. तर त्यांनी सांगितलं की सुरुवातीचे तुमचे 6 सदस्य अल्टरनेटिव्ह बोलतील आणि नंतर इकडची संख्या जास्त असल्यामुळं त्या सगळ्यांना बोलायला आम्हाला संधी द्यावी लागेल. आम्ही ते मान्य केलं. म्हणून एकदा सत्तारूढ पक्षाचा विरोधी पक्षाचा एक आमदार एक सदस्य बोलला की तिकडच्या एका पक्षाचा एक सदस्य, मग इकडच्या दुसऱ्या पक्षाचा एक सदस्य, मग तिकडच्या दुसऱ्या, असं अल्टरनेटिव्ह करायचं, याला अध्यक्ष महोदयांनी देखील मान्यता दिलेली आहे. आणि माननीय अर्थमंत्री महोदय जे म्हणतात ते एकदम बरोबर आहे, तीच पूर्वीपासूनची प्रथा होती.
अध्यक्ष महोदय, मी राज्याच्या अर्थमंत्र्याचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन यासाठी करतो.
त्यांचं
विजयराव बसा ना आता. हा असं माझ्यानंतर बोला ना, माझ्यानंतर बोला ना.
विजयराव तुम्ही तुमचं नाव आहे, बोला तुम्ही, त्यांचं होऊ द्या.
माझ्या राज्याच्या अर्थमंत्री महोदयांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी करतो की निश्चितपणे अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्याला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारा अर्थसंकल्प या ठिकाणी माननीय दादाने या ठिकाणी मांडलेला आहे. कृषी असेल, उद्योग असेल, रोजगार असेल, सामाजिक कल्याणकारी योजना असेल, या सर्व योजनेचा समावेश या अर्थसंकल्पामध्ये राज्याला आणि राज्याला विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल मी दादांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. खरं तर या अर्थसंकल्पामध्ये आमचे सहकारी मित्र भास्करराव जाधवने जे काही मत या ठिकाणी मांडलं एखादा कावीळ झालेला माणूस असतो, त्याला सर्वच पिवळं दिसतं अध्यक्ष महोदय, त्यामुळं त्याला एक हृदय लागतं मोकळेपणाने अभिनंदन करण्याचं. कदाचित आमच्या त्या विरोधी मित्राकडे हे दिसलं नाही. राज्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामधल्या सरकारने अत्यंत महत्वाकांक्षी अशा प्रकारचा निर्णय घेतला.
क्रम चुकला.
राज्यातल्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिना
मग दादा काय म्हणत होते?
हा देण्याचा निर्णय राज्य देशातलं पहिलं दुसरं राज्य आपलं. याबद्दल आमच्या मित्राकडं कुठेही धन्यवादाचे किंवा अभिनंदनाचे शब्द या ठिकाणी दिसून आले नाही.
मग
नानाभाऊ, तुमच्याकडून तरी ही अपेक्षा आहे.
ते उपमुख्यमंत्री आहेत ना, तसं तसं कसं सांगायला?
हो, त्याबद्दल आम्ही निश्चितपणे बोलू, परंतु 1500 रुपये मिळाले किंबहुना हे दिले याबद्दल तर कौतुकाची अपेक्षा आपल्याकडून हा निश्चितपणे आम्हाला आहे.
हा, अध्यक्षांना विचार राहू दे ना.
रोहित भाऊ, तुम्ही तरुण आहात. या सभागृहामध्ये आम्हाला 38 वर्ष झाले आता. आम्हाला वाटतं तुमच्यासारख्या तरुण मित्राने निश्चितपणे नाही अभिनंदन तर केलं पाहिजे ना. नाही सरकारचं करावं, का फरक पडतो? तेव्हा निश्चितपणे अर्थातच त्यामुळे निश्चितपणे या बाबी आपल्या कोणी आम्हाला अपेक्षित आहे. माननीय भास्करराव म्हणतात की आर्थिक शिस्त बिघडली, आर्थिक शिस्त बिघडली. मग आर्थिक शिस्त बिघडली याची उदाहरण काही दिले पाहिजे ना आपण. 3% आत दादाने या ठिकाणी सांगितलं, 3% आतमध्ये हा रेशो या ठिकाणी असणार आहे. राज्याला रोजगार म्हणून जवळपास ज्या पद्धतीने औद्योगिकच्या बाबतीमध्ये 50 लाख